नमस्कार, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. कोल्हापूर भाजपाचे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांचे धाकटे चिरंजीव कृष्णराज महाडिक आणि सैराट फेम अभिनेत्री रिंकू राजगुरू यांचा एक फोटो सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. सध्या विषय फक्त फोटो व्हायरल झाला या गोष्टीचा नाहीये, तर फोटोमुळे कृष्णराज महाडिक यांच्या लग्नाच्या चर्चांनी देखील जोर धरलाय. कोल्हापुरात महाडिक घराण्याचं मोठं प्रस्थ आहे. याच कारणामुळे कृष्णराज महाडिक यांचा देखील कोल्हापूरच्या सामाजिक आणि राजकीय वर्तुळात वावर असतो. हे कृष्णराज महाडिक नेमके आहेत तरी कोण, पाहूयात त्यांच्यावरचा हा रिपोर्ट. महाडिक घराण्याचं कोल्हापुरात मोठं प्रस्थ आहे. भाजप खासदार धनंजय महाडिक यांना तीन मुलं, त्यातील पृथ्वीराज महाडिक आणि विश्वराज ही दोन मोठी मुलं, त्यानंतर कृष्णराज महाडिक तिसऱ्या क्रमांकाचे. सध्या तरी कृष्णराज महाडिक राजकारणात फार सक्रिय नसले तरी त्यांना सामाजिक कार्याची आवड आहे. विशेष म्हणजे ते एक युट्यूबर आहेत. क्रिश महाडिक नावाचं त्यांचं युट्यूब चॅनल आहे. यावर त्यांचे सहा लाखांहून अधिक सबस्क्रायबर आहेत. सोशल मीडियावर ते प्रचंड सक्रिय असतात. कृष्णराज महाडिक आंतरराष्ट्रीय कार रेसरही आहेत. अवघ्या चौदाव्या वर्षी त्यांनी राष्ट्रीय गो कार्टिंग चॅम्पियनशिप जिंकलेली आहे. यानंतर कृष्णराज यांनी दोन हजार बारा आणि दोन हजार तेरा मध्ये आंतरराष्ट्रीय karting event Rotax Max World Grand Final मध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं. असं करणारे ते एकमेव भारतीय होते. कोल्हापूरच्या सामाजिक राजकीय वर्तुळात कृष्णराज महाडिक ऍक्टिव्ह आहेत. तरुणांमध्ये त्यांची क्रेज पाहायला मिळते. आज अभिनेत्री रिंकू राजगुरू कोल्हापूर येथे आल्या आणि त्यांनी करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी देवीचं दर्शन घेतले असं कॅप्शन देत कृष्णराज महाडिक यांनी एक फेसबुक पोस्ट शेअर केली होती. कृष्णराज आणि रिंकू या दोघांचीही सोशल मीडियावर चाहत्यांची संख्या मोठी असल्यानं काही वेळातच हा फोटो व्हायरल झाला. अनेक लाईक्स आणि कमेंट्स या फोटोवर येऊ लागल्या. अनेकांना एक नंबर जोडी आहे अशी कमेंट करत त्याचं लग्न ठरल्यापर्यंतची चर्चा पुढे नेली. अनेकांनी दोघांचं अभिनंदन केलं. दोघांचं ठरलं का, लग्न करण्याचा विचार आहे की काय, मग कधी आणि कसं जुळलं असे प्रश्न चाहत्यांनी विचारले. सोशल मीडियावर रंगलेल्या या चर्चांवर कृष्णराज महाडिक यांनी अद्याप तरी कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही. कृष्णराज महाडिक हे खरं तर या ना त्या कारणाने नेहमी चर्चेत असतात. विधानसभा निवडणुकीवेळी कृष्णराज महाडिक यांनी कोल्हापूर उत्तर मधून तयारी केली होती. समाजकार्यात सक्रिय असल्यामुळे त्यांना राजकारणातही यायचं होतं. मात्र कोल्हापूर उत्तरची जागा भाजपच्या वाट्याला न आल्याने त्यांनी निवडणुकीतून माघार घेतली आणि पुन्हा आपल्या सामाजिक कार्यात सक्रिय झाले. कृष्णराज महाडिक हे आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाडिक कुटुंबातील आणि सामाजिक कार्याविषयीचे व्हिडिओ अपलोड करत असतात. सोशल मीडियावर त्यांचा चाहता वर्ग मोठा आहे आणि त्यामुळेच त्यांची कुठलीही गोष्ट ही नोटीस केली जाते. कृष्णराज महाडिक यांच्या लग्नाविषयी त्यांच्या कुटुंबात चर्चा सुरू आहे. खासदार धनंजय महाडिक यांनी देखील कृष्णराजचं लग्न करायचं आहे असं म्हटलं होतं. दोन हजार पंचवीस मध्ये कृष्णराजचं लग्न करण्याचे संकेत महाडिक कुटुंबाकडून देण्यात आले. नेमका हाच धागा पकडून कृष्णराज महाडिकांच्या रिंकू राजगुरू सोबतच्या फोटोची चर्चा सुरू आहे. आता सोशल मीडियावर रंगलेल्या सगळ्या चर्चांना पूर्णविराम मात्र कृष्णराज महाडिक हे स्वतःच देतील.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.